नमस्कार, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, Electrochemical Cells. आता बघा, गाडीची बॅटरी आणि सोन्याचा मुलामा दिलेलं घड्याळ यात काय साम्य असू शकतं, नाही का? थोडं विचित्र वाटेल, पण या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला आजच्या विषयाच्या अगदी मुळाशी घेऊन जाणार आहे.
तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून, ऊर्जेचा दुतर्फी मार्ग. अच्छा, तर ह्या सगळ्याच्या मागे जे विज्ञान आहे ना, त्याला म्हणतात इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आता हे नाव जरी मोठं वाटलं तरी संकल्पना अगदी सोपी आहे. म्हणजे बघा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा यांचं एकमेकांमध्ये रूपांतर कसं होतं याचा अभ्यास म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्री. सिंपल.
पण हे ऊर्जेचं रूपांतर होतं तरी कशामुळे? याच्यामागे आहेत रिडॉक्स रिॲक्शन्स. आता हे काय आहे? तर या अशा केमिकल रिॲक्शन्स आहेत ज्यात एका पदार्थातून दुसऱ्या पदार्थाकडे इलेक्ट्रॉन्सची देवाणघेवाण होते. खरं तर हे इलेक्ट्रॉन्सचं येणं जाणंच या सेल्सचं खरं इंजिन आहे असं समजा.
चला, आता आपण यामधला पहिला प्रकार बघूया, गॅल्वॅनिक सेल्स. यांना आपण पॉवर प्रोड्युसर किंवा स्वयंस्फूर्त शक्ती निर्माण करणारे सेल्स असंही म्हणू शकतो. यांचं काम एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. केमिकल एनर्जी घ्यायची आणि तिचं रूपांतर इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये करायचं. म्हणजे सरळ सरळ रसायनांपासून वीज बनवायची.
ओके, तर गॅल्व्हॅनिक सेलची काही खास वैशिष्ट्य बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातली केमिकल रिॲक्शन ही स्पॉन्टेनियस म्हणजे स्वयंस्फूर्त असते. ती आपोआप घडते आणि वीज निर्माण करते. याची रचना बघितली तर यात दोन हाफ सेल्स असतात, जे एका सॉल्ट ब्रिजने जोडलेले असतात. आणि हो, हे लक्षात ठेवा, इथे ॲनोड हा नेगेटिव्ह असतो आणि कॅथोड पॉझिटिव्ह असतो.
बरं, गॅल्वॅनिक सेल्स तर ऊर्जा निर्माण करतात हे आपण पाहिलं, पण समजा आपल्याला ऊर्जा वापरून एखादा बदल घडवायचा असेल तर मग काय? तिथेच येतात इलेक्ट्रोलायटिक सेल्स. हे गॅल्वॅनिक सेलच्या अगदी अगदी उलट काम करतात. म्हणजे यांना एखादा बदल घडवून आणण्यासाठी बाहेरून शक्ती द्यावी लागते.
यांचं काम काय? तर इलेक्ट्रिकल एनर्जीचं रूपांतर केमिकल एनर्जीमध्ये करणं. सोप्या भाषेत वीज वापरायची आणि रासायनिक बदल घडवून आणायचा.
इलेक्ट्रोलायटिक सेलमध्ये ना प्रक्रिया आपोआप होत नाही, ती मुद्दाम घडवून आणावी लागते आणि त्यासाठी बाहेरून एक डीसी पॉवर सोर्स म्हणजे डायरेक्ट करंटचा पुरवठा करावा लागतो. याची रचना तशी सोपी असते. एकाच कंटेनरमध्ये दोन इलेक्ट्रोड बसवलेले असतात आणि इथे सर्वात मोठा ट्विस्ट आहे. इथली पोलॅरिटी म्हणजे ध्रुवीयता पूर्णपणे उलटी होते. ॲनोड पॉझिटिव्ह असतो आणि कॅथोड नेगेटिव्ह. हा फरक खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा.
चला तर मग, आता वेळ आली आहे या दोघांच्या अंतिम सामन्याची. एक थेट तुलना करूया, म्हणजे सगळं काही एकदम क्रिस्टल क्लिअर होऊन जाईल. बघा, हा तक्ता सगळा गोंधळ दूर करेल. गॅल्व्हॅनिक सेल स्वयंस्फूर्त ऊर्जा निर्माण करतो, इलेक्ट्रोलायटिक सेल अस्वयंस्फूर्त ऊर्जा वापरतो. आणि त्यांचे ॲनोड कॅथोडचे चिन्ह तेही एकमेकांच्या अगदी विरुद्ध. एवढं लक्षात ठेवलं ना की समजा अर्धी लढाई जिंकली.
पण ह्यात एक गोल्डन रूल आहे, एक सुवर्ण नियम जो दोन्ही प्रकारच्या सेलसाठी सारखाच आहे. तो म्हणजे ऑक्सिडेशन नेहमी ॲनोडवर होतं आणि रिडक्शन नेहमी कॅथोडवर होतं. चिन्ह काही असोत, प्लस असो किंवा मायनस, हा नियम कधीच कधीच बदलत नाही.
ठीक आहे, आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. बॅटरीपासून ते चमचमणाऱ्या दागिन्यांपर्यंत हे सगळं विज्ञान आपल्या रोजच्या आयुष्यात नक्की कुठे कामी येतं? चला बघूया.
अरे, गॅल्व्हॅनिक सेल्स तर आपल्या आजूबाजूला अक्षरशः सगळीकडे आहेत. आपल्या कारच्या बॅटरी, घरात रिमोटमध्ये किंवा खेळण्यांमध्ये वापरले जाणारे छोटे ए ए ट्रिपल ए सेल्स किंवा मग आपल्या मोबाईलसारख्या पोर्टेबल उपकरणांना पॉवर देणारे स्रोत. थोडक्यात काय, जिथे कुठे रासायनिक ऊर्जेला विजेत बदलण्याची गरज पडते, तिथे गॅल्व्हॅनिक सेल हजर असतोच.
आणि इलेक्ट्रोलायटिक सेल्स यांचं काम थोडं पडद्याआड चालतं, पण ते खूप महत्त्वाचं आहे, विशेषतः इंडस्ट्रीमध्ये. दागिन्यांवर सोन्याचा किंवा क्रोमचा मुलामा चढवतात ना, म्हणजे इलेक्ट्रोप्लेटिंग, ते यांच्यामुळेच शक्य होतं. धातूंना एकदम शुद्ध करण्यासाठी किंवा एन ए ओ एच आणि फ्लोरीनसारखी महत्त्वाची रसायनं तयार करण्यासाठी यांचाच वापर होतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली बॅटरी जेव्हा आपण रिचार्ज करतो ना, ती प्रक्रियासुद्धा याच सेलचा एक प्रकार आहे.
आणि याच मुद्द्यावरून आपण येतो आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे. विचार करा, एक रिचार्जेबल बॅटरी ही दोन्ही प्रकारे काम करते. म्हणजे जेव्हा ती आपल्या फोनला पॉवर देत असते तेव्हा ती एका प्रकारचा सेल असते आणि जेव्हा आपण तिला चार्जिंगला लावतो तेव्हा ती दुसऱ्या प्रकारचा सेल बनते. मग आता सांगा, कोणता प्रकार कधी असतो? जरा विचार करा, याचं उत्तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातच दडलेलं आहे.